नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत टोमॅटोचे सार. पावसाळा चालू झाला की गरमागरम टोमॅटोचे सार आणि भात खायची मजाच वेगळी असते. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन ए, सी तसेच अँटीऑक्सिडंट पण असते की जे आपल्या आरोग्याला स्वस्थ आणि निरोगी ठेवतं. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. इथे आपण 3 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले आहेत. चवीनुसार मीठ घेतलं आहे, चिमूटभर हिंग घेतला आहे, फोडणीसाठी अर्धा चमचा मोहरी घेतली आहे, एक छोटी वाटी ओला नारळ घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, चवीनुसार साखर घेतली आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, अर्धा चमचा जिरे घेतले आहे, हळद घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. पातेल्यामध्ये टोमॅटो ठेवून त्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि ते पातेलं आता आपण कुकरमध्ये ठेवून देऊयात. कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यामध्ये आपण पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाहीये. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामधून मिरची आणि खोबरं बारीक करून घेऊयात. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बारीक केलेलं वाटण आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकता. कुकर थंड झालेला आहे. आता आपण झाकण ओपन करून घेऊयात. टोमॅटो आपल्याला वाफलून घ्यायचे होते म्हणून इथे आपण पाण्याचा वापर केलेला नाहीये. तुम्ही पाहू शकता टोमॅटो कसे नरम झालेले आहेत. आता आपण देठाकडचा भाग कट करून त्याचे मोठे काप करून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामधून प्युरी करून घेऊयात. तुम्ही तयार केलेली प्युरी गाळणीच्या सहाय्याने पण गाळून घेऊ शकता किंवा मग तशीच यूज केली तरीही चालेल. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचा. शक्यतो तुपामध्येच फोडणी द्यायची, त्यामुळे त्याला चव चांगली येते. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये फोडणीसाठी मोहरी घालून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जिरे घालायचे, तसेच त्यामध्ये घेतलेली हिंग पण घालून घ्यायचं आणि कढीपत्ता पण घालायचा. कढीपत्ता भरपूर घालायचा. तसेच त्यामध्ये हळद पण घालायची आणि बारीक केलेले मिरची खोबऱ्याचं वाटण पण घालून घ्यायचं. हे सर्व चांगलं मिक्स करायचं आणि 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. वाटण चांगलं परतून झालं की त्यामध्ये बारीक केलेलं टोमॅटोचं मिश्रण घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये थोडंसं पाणी पण घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये थोडीशी साखर पण घालून घेऊयात. त्यामुळे आपलं साराला आंबट गोड अशी चव येते. आता त्याला एक छानशी उकळी येऊन देऊयात.
टोमॅटोच्या सारला उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. तसेच त्यावरती खिसलेले ओले खोबरे पण घालून घेऊयात. हे सर्व चांगले एकदा हलवून घ्यायचं. हे सर्व चांगलं हलवून झालं की अजून 2 ते 3 मिनिटांसाठी ठेवून देऊयात. आपले टोमॅटोचे सार बनवून तयार झालेले आहे. आता आपण वाढायला घेऊयात. प्लेटमध्ये आता आपण भात घेतला आहे. तसेच वाटीमध्ये तयार केलेले गरमागरम सारही वाढायला घेऊयात. पावसाळ्याच्या दिवसात गरमागरम सार आणि भात खायची गंमतच वेगळी असते. भातावरती थोडंसं तूप घालून घेऊयात. तसेच सारवरती थोडीशी कोथिंबीर आणि खोबरे पण घालायचं. अशा प्रकारे आपलं साधं सोपं गरमागरम टोमॅटोचं सार बनवून तयार झालेलं आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.